भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचे ईमेलद्वारे नगर विकास खात्याकडे तक्रार. जालना महानगरपालिकेत भ्रष्टाचार, युवा मोर्चाचे ईमेलद्वारे नगर विकास खात्याकडे तक्रार. भाजपा युवा मोर्चा पदाधिकारी घेणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. आज दिनांक एकवीस रोजी सकाळी सायंकाळी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेत भ्रष्टाचार झाला असून भाजप युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी ईमेलद्वारे नगर विकास खात्याकडे तक्रार केली आहे. या तक्रारीत म्हटलंय की जालना महानगरपालिकेत भ्रष्टाचार झाला असून जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची नगरविकास खात्यामार्फत चौकशी करा, अशी रीतसर तक्रार भाजप युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी ईमेलद्वारे नगरविकास खात्याकडे केली आहे. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पळसपगार यांनी सांगितलंय.
नगर विकास खात्याकडे काय तक्रार केली तुम्ही?
संतोष खांडेकर जी अ, महानगरपालिका आयुक्त जालना यांचे तक्रार खूप येऊ राहिलेली आहे. महानगरपालिकामध्ये जे भ्रष्ट कारभार चालू आहे जालना शहरामध्ये, आम्ही ती तक्रार घेऊन नगर विकास खात्याकडे आम्ही देणार आहोत. एकनाथ शिंदे, भाई शिंदे अ, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही यांच्याकडे दोनाकडे तक्रार देणार आहोत. लवकरात लवकर आम्ही तिथं भेटून आम्ही ईमेलद्वारे आम्ही आता पाठवून दिलेलं आहे. आम्ही तसं आमच्या टीमनी, आम्ही सर्व टीम मिळून आम्ही मुख्यमंत्रीला भेटणार आहोत आणि त्यांची तक्रार करणार आहोत. जालना शहरामध्ये जे भ्रष्ट कारभार चालू आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासोबत बोलणार आहोत.
काय नाव आपलं?
राहुल ज्ञानेश्वर पळसवार, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष.